आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
तरंगेवाडी.
तरंगेवाडी. काय गळ्यात जोरात घातले काय?
गळ्यात ही कायमचा पक्ष आहे आपला.
कधीपासून?
माझे मतदान चालू झाल्यापासून.
बर, आबासाहेबाचं कसं होतं काम?
हा, आबासाहेबाचं एक नंबर काम होतं.
आणि आता बाबासाहेब
एक नंबर, त्याच्या पक्षी बी चढाच आहे.
पण लोक म्हणाले ते बाबासाहेब काम करत नाही, काय नाही.
काय काय नाही, ते लोकांना काय ते नुसतं उगाच काय तरी वाईट बोलायचं, कुठेतरी निंदा करायची, टीका करायची, ही सगळं खोटं आहे.
हा, मग भांडणं लावावं लागलेत म्हण काय
हा, नुसती भांडणं लावायची, कोंबड्या कोंबड्याला दाण टाकायचं आणि मोकळं व्हायचं, असं आहे.
बर, झुंज लावायचे काय?
जो नुसतं झुंज लावायची ना आपलं साधवून घ्यायचं.
साधून घ्या. बर
हा, खरं हे होत नाही तसं. धनगर समाज हा हे सगळा आपला, फक्त एकच शेका पक्ष आहे.
बर बर, हा हा,
हा, त्याच्या इतर कोण नाही तिसरा.
तिसरा कोण नाही,
हा, धनगर समाज शेका पक्षी एकच.
एकच. बर बर, धनगर समाज सोडून पण लय लोक आहे ती सोबत आहे ते काय?
हा, मग हाय तिची, हाय तिची, येते तिची.
आबासाहेबाच्या वेळेस होती तर आता आहे ते का काय राहिले ते का?
आबासाहेबाला जी लोक होती त्याच्या पक्ष आगाऊ लोक आहेत बाबासाहेबाकडे.
जास्त आहे ते.
हा,
काम करत नाही म्हण, पैसे आणत नाही, निधी आणत नाही.
काम चिकार पुरं म्हणे बोलतो, पुरं म्हणूच तर झाले काम चिकार.
बर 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 बर, पहिलं मागचा आमदार लय जोरात पैसे आणलं होतं, 5-1 हजार रुपये आणलं होतं म्हण.
हा, काय अडचण नाही. काय ते त्यांचं त्यांना माहीत. आमचं आमच्याकडे एक रुपया सुद्धा नाही, की काय सुद्धा नाही.
तुमच्याकडे काय आले का काय काय कामं बिमं काय? बर,
एक पाठी सुद्धा आमच्या रानातली कुठे इकडं टाकली नाही, रस्त्याची बी इकडे इकडे टाकली नाही, एवढं एवढं खड्डे पडलो.
उलट बाबासाहेबांनी आम्हाला काम दिले, आता काम
हा
काम दिलंय.
केले.
हा,
बर, काय काय
आमच्या गावात 24 लाख रुपये निधी दिला आहे बाबासाहेबांनी.
24 लाख रुपये
कुठल्या कामाला, कसलं काम केलं?
आमदार फंडातून आम्हाला 2 रस्ते, 3 रस्ता दिले आहे.
कुठलं रस्ता नाव सांगा, कुठल्या रोडला,
मेत्रे वस्तीचा एक रस्ता दिलेला आहे आणि बाबळे वस्तीचा एक रस्ता दिला आहे.
कुठं आलं गावी?
तरंगेवाडीतच आहे.
तरंगेवाडीत.
तरंगेवाडी जवळ.
हा
हां, मी तरंगेवाडी गावचा स्वतः सरपंच आहे.
बर
हा
बर, तुम्ही सरपंच आहे स्वतः?
त्यामुळं
हा, स्वतः
बर
निधी दिलेला आहे. कोण म्हणते दिला नाही निधी? मी स्वतः काम केले, माझ्याकडे प्रूफ आहे.
बर, दिलाय निधी.
हां, आमच्या गावाला 24 लाख रुपये निधी दिला आता आमदार झाल्यापासून आमदार साहेबांनी.
बर, दिलाय.
रातचं फोन करा 12 वाजता तरी फोन उचलणार.
बर ना,
आमचं उचलतं आणि तुमचं कसं उचलत नाही?
उचलले आहे तुमचं.
उचलतं आता कधी बी करा फोन, काय अडचण नाही.
बर बर बर
फोन आला म्हणलं की त्याचं येत्यात अर्ध्या तासात.
जरी एखाद्या वेळी फोन बिझी
बर बर,
हा,
असेल तर रिटर्न फोन येतो या.
हां,
सेवा रात ना दिवस आमदार साहेबांच्या आमच्याशी आहे आम्हाला.
बर बर. पण आता ही तरुण पिढीचं कसं राहिलो आजोबा?
काय काय नाही, तरुण पडे तरी आमच्या पक्ष आगाव आहे शेका पक्षीच.
पुढची आहे ती.
हा, 25,000 नवीन आलेलं काय नाही, मग का म्हणते ती म्हणते ती बाकीचं कोण कोण काय काय, खरं ती नवीनला एवढं म्हणजे काय थोडं नाही लेड.
बर, हां हां हां, बर.
हा,
आबासाहेबापेक्षा जरा थोडं त्या लेवलनंच पण लीड मिळाले.
लेड मिळालं, चांगलं झालं.
बर, पण आता आजोबा ही सध्याचं जे आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, आता बघा तुम्ही नगर परिषदेला तर बापून सगळ्यांना आडवं केले की राव, आता कसं व्हायचं पुढं?
हां, असू दे असू दे, केलेलं चांगलं असतं, एकानं तसं होतच असतं या.
मग ह्याच्यात कसं होईल आता?
ह्याच्यात हीच फडकणार फक्त, ह्याच्यावर नाही.
उमेदवार
फडकणार, लाल
हा
काल
बावटा फडकणार,
हा
नगरपालिकेला उमेदवार नौका द्यायला पाहिजे होता.
हा
द्यायला पाहिजे होतं.
हा,
आमचा
बर, हा,
जुना असल्यामुळे नाही, वय झालेला बनकर आबांचं वय जास्त झालेलं असल्यामुळे नाही, जनतेला काय वाटत होतं, काम करण्याची क्षमता ह्यांना स्वतःला उभं राहायला येत नाही.
बर बर बर,
हा आणि काम का करायचं?
जनतेचं म्हणणं होतं नव्या पिढीचा जर एखादा दिला असेल तर त्यांचा विजय 100% होत होता.
होत होता.
100%.
जिल्हा परिषद कसं काय,
जिल्हा परिषद नौका द्यावा, जुन्यांना कोणाला संधी देऊ नये.
कसं होतं काम गणपतराव देशमुखांचं?
हे एक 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 नंबर नाही, एक नंबर.
बर बर,
हे आता समजा टगी निघालं, आबासाबाचं काय काय पाळणार, गडे पाळणार, गट पाडायला कुठं बी त्यांच्या त्यांच्या घरात फूट पाडली लोकांनी, बाबात फूट पाड लागली हो, फट पाड लागली.
हा, बर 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 बर, हा हा.
अशी ही लोक आहे ती वाईट.
पण यशस्वी होतील काय?
आबासाबाचं
यश मिळेल काय त्यात?
कुणाला
बाहेरच्या माणसांनाही भांडणं लावून सामावून घ्यायचं.
हे आव ते लया लागली बाबा कारंडे ही आलदर पेदर.
हा,
आबासाहेब देव होता हो, बाबा माझा आबासाहेब होता एक नंबर.
बरं, बाबासाहेबांचं काम कसं आहे?
हे
अहो नाही म्हणते ते काम करत नाही, काय नाही, फोन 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 उचलत नाही ते, काय नाही असं म्हणायला लागले ते.
त्याच्या आईला कोण म्हणते, कोण म्हणते या, नाही नाही काय नाही. हे 5 मिनिटला फोन त्यांचा नुसता फोन करत तर घरी येतं या.
हा, बर बर, हा हा, बर
लय बाबासाहेब लय मारला असा माणूस. आमदारचा हात त्यानं हातावर मारला या, त्याला यास मोठी येणार त्याची काय काय मौदाच आहे.
बर. कुठल्या गावचं आहे तुम्ही? बरं, येते का तिकडे मौदात येणं जाणं बाबासाहेबाचं?
ए अहो सारखं सारखं काय सारखं काय मौद गाव ती गटच आहे मोठा हो.
बर बर बर
मग आता का आबा आता हे समजा पंचायत समिती जिल्हा परिषद त्यांचंच होणार हो.
बर, बाबासाहेबाला यश मिळेल.
अहो एक नंबर लय अवघड आहे.
बर बर बर, नाव काय?
ज्ञानेश्वर गणपती आयवळे.
बर बर बर. काय धडाका जोरात लावलाय गमजा बिमजा घालून, का पण कशासाठी?
हां, पहिल्यापासून त्या पक्षाचीच माणसं आहे मी हो, पहिल्यापासून.
पहिल्यापासून? मग आता कुठं तर थांबायला पाहिजे की.
आबासाहेब ज्या वेळेला सायकलवर प्रचार करत होते त्यावेळेपासून आम्ही त्यांचं एकनिष्ठ माणसं आहे.
बर बर, पण का, पण कशासाठी एवढं?
कशासाठी? नीतिमान चांगला माणूस आहे ना.
बर
हां, त्यांचं देणं नको घेणं नको.
बर, बाबासाहेबाचं काम कसं आहे?
बाबासाहेबांचं काम चांगलं आहे ना.
बरं, नाही म्हणते ते काम करत नाही माणूस, फोन उचलत नाही,
नाही चांगलं आहे. आमच्यातल्या लग्नाला हजर राहिलेत म्हणल्यानंतर ते माणूस चांगला का वाईट?
येते ते. बर, पण दुसरं नाही तर पैसे भरपूर आणले तर आले तर काय पैसे माझ्या आमदारांना अगोदरच्या?
हो, कुणाला आम्हाला दिलं तर घ्यायचं.
नो नो, निधी तुम्हाला कशाला देते ते?
<laughs> हो मग सामाजिक कामं केली का?
रस्ते कामाला वगैरे. बरं, ते जाऊ द्या, निवडणुकीत आलता काय पैसे वाटायला गावात नाही?
कुणाला काय झालं? काय चोरून आणते ती?
दुसरी दुसरी माणसं.
दुसरी माणसं आणतात की मग.
बर, आणते ते.
हो,
विधानसभेला आली होती का वाटायला मागच्या विधानसभे निवडणुकीत?
अहो ते त्या मग त्या आपल्याला कळून येतात का?
बर
आम्ही एकनिष्ठ माणसं म्हणलं आमच्याकडे कोण येतं असं नाही ना.
बर, तुमच्याकडे धाडस करत नाही ते का यायचं?
का मग त्याकडे कशाला येतील? त्यांना माहीत आहे की बाबा हा आपला माणूस नाही, कशाला येतील आपल्याकडे ती?
बर बर, म्हणजे यायचं धाडस करत नाही ते.
अजिबात नाही.
बर, आता पुढं कसं व्हायचं? झेडपी पंचायत समितीला कसं व्हायचं आता पुढं?
आता इथं झालं असंच होणार ना,
आपण नगर परिषदेला एवढं यश मिळवलंय, कसं व्हायचं पुढं?
पुढं काय होणार आहे आता? ही हे शेकापची येणारच ना.
बर, ताकद लावताय काय तुम्ही?
आता एकजूट आहे म्हणल्यानंतर येणार तर मग काय?
ताकद लावणार आहे नाही की? बर, लोक चिडले ते काय?
हां, लोक चिडली असणारच की. आता काय कशामुळे आता तुम्हाला दिसलं नाही का हे?
कशानं कशाने चिडले ते? सांगाय कशाने चिडले ते?
अहो आता हे एक एकीकडे एक इकडे अशामुळे ते लोक चिडलीच ना.
बर, जोरात आहे म्हणा मग.
हां मग.